स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पुण्यातली एक युवती आणि इचलकरंजीतल्या खोतवाडीतला एक युवक यांची फेसबुकवरून ओळख झाली होती. पहिल्यांदाच ते काल भेटले आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठलं. दोन्हीकडचे नातेवाईक प्रेमजोडीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण काही काळ पोलिसांसोबत गोंधळ उडाला आणि या गोंधळात मुलाच्या आईला चक्कर आली. सगळा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पोलिसांच्या मारहाणीत मुलाच्या आईला चक्कर आली असल्याचं बोललं जात आहे. इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्यात सकाळी 9च्या सुमाराला एक युवक आणि युवती पोलीस ठाण्यात दाखल झाले. पुण्याची युवती आणि हा मुलगा खोतवाडीचा, त्यांची फेसबुकद्वारे ओळख झाली होती. ते पहिल्यांदाच भेटले होते. सिर्फ तुम या चित्रपटासारखं घडलं होतं. युवती आणि युवक आम्ही एकत्र लग्न करणार आहोत असं पोलिसांसमोर त्यांनी सांगितलं. यानंतर पोलिसांनी मुलीकडच्या आईवडिलांना आणि मुलाकडच्या आईवडिलांना संपर्क साधला. नातेवाईक दुपारनंतर पोलीस ठाण्यात दाखल झाले, पण मुलगी मी आईवडिलांसोबत जाणार नाही, लग्न केलं तर या मुलाशीच करेन असं तिने सांगितलं. यामुळं पोलिसांनी या मुलीला महिला सुधारगृहात सोडण्याच्या हालचाली सुरू केल्या. यावेळी पोलीस ठाण्यात एकच गोंधळ उडाला. रात्री पोलीस ठाण्याबाहेर गर्दी झाली होती. पोलिसांनी त्यांना झटकण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही काळ गोंधळ उडाला. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस ठाण्यात येऊन युवतीला आणि युवकाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस ठाण्यात युवकाला पोलिसांनी थोडासा प्रसाद दिला. यावेळी तिथं असलेल्या त्याच्या आईनं हे सगळं पाहताच तिला चक्कर आली आणि ती पोलीस ठाण्यात पडली. पोलिसांनी पोलीस गाडीतून उपचारासाठी तिला दवाखान्यात दाखल केलं आणि उपचार केले. उपचार केल्यानंतर दोन्हीकडच्या आईवडिलांनी एकत्र येऊन या युवक आणि युवतीचं लग्न लावून देण्याचं आश्वासन दिलं. पण पोलिसांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ आणि चक्कर येऊन पडलेल्या युवकाच्या आईला गाडीतून नेत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा सगळा प्रकार शनिवारी रात्री घडला होता.